गेली दहा वर्ष तिथे भाजपची सत्ता होती, खासदार होते आणि प्रणिती शिंदेंनी यावेळी मुसंडी मारली. तर विधानसभेतही हेच चित्र दिसेल का? Maha Vikas Aghadi किंवा Congress तिथे स्ट्रॉंग आहे का?
तुमचं म्हणणं अगदी रास्त आहे. सोलापूर जिल्हा हा कायम सत्तेबरोबर जाणारा जिल्हा आहे. हे तुमच्या त्या दहा वर्षापासून भाजपचे बालेकिल्ला सोलापूर जिल्हा झाला होता या वाक्याला दुजोरा देणार आहे. याच्यापूर्वी Congress ज्या वेळेला केंद्रात आणि राज्यात मोठ्या प्रमाणावर सत्तेत होती त्यावेळेला हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता. Sharad पवारांनी राष्ट्रवादी पक्षाची स्थापना केली आणि राष्ट्रवादी पक्षानंतर हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला झाला. भाजप नव्याने उदयाला आलं आणि नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजपचा वारू केंद्रात आणि राज्यात ज्या वेळेला स्थापित झाला त्यावेळेला हा भाजपचा बालेकिल्ला झाला. आणि आता भाजप सत्तेत असताना काँग्रेसनं मोठ्या प्रमाणावर भाजपला लोकसभा निवडणुकीमध्ये सोलापूरच्या धोबीपछाड दिली आणि खासदारकीवर कब्जा केला. हा भाजपसाठी खूप मोठा धक्का आहे. हा खूप मोठा धक्का एवढ्यासाठी आहे की सत्ता असताना सुद्धा केंद्रात आणि राज्यात भाजपला हा गड आपला जिंकता आलेला नाही अथवा राखता आलेला नाही. सुशीलकुमार शिंदे नावाच्या एका मुरब्बी राजकीय नेत्यानं भाजपच्या मांडी खालून खासदारकी काढून घेतली आणि ते आपल्या कन्येच्या ताब्यात देऊन बऱ्यापैकी तिथं काँग्रेसचं पुनर्वसन लोकसभेमध्ये केलं असं म्हटलं तरी ते अवघड ठरणार नाही. यापूर्वी लिंगराज वल्याळ वगळता पहिल्यांदा भाजपकडनं खासदार झाले होते, त्यानंतर मग शरद बनसोडे झाले, त्यानंतर मग जयसिद्धेश्वर महास्वामी झाले आणि आता राम सातपुतेच्या पराभवानं भाजप लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणातून तरी प्रांगणातून तरी बाहेर आहे सोलापूर जिल्ह्यात असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि भाजपसाठी ही नक्कीच डोकेदुखी आहे. त्याची दोन कारण आहेत. पहिलं कारण असं की जिल्ह्यातून हद्दपार झालेली Congress तिला मोठ्या प्रमाणावर ऊर्जित अवस्था प्राप्त करून दिली या लोकसभा निवडणुकीच्या निकालाने. आणि दुसरी, आत्ता जर तुम्ही पाहिलं सोलापूर जिल्ह्यामध्ये तर जिथं जिथं विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसला उमेदवार मिळणं सुद्धा मुश्किल झालेलं होतं तिथं आता उमेदवारासाठी वीस वीस हजार रुपये घेऊन भरून अर्ज घेण्यासाठी रांग लागलेली आहे. आणि मला वाटतं हाच बदल मोठ्या प्रमाणावर सोलापूर जिल्ह्यामध्ये तुम्हाला पाहायला बघायला मिळेल.
सर, पण ह्याची नेमकी कारणं काय असू शकतात Congress तिथे स्ट्रॉंग होण्यामागची आणि महायुतीची पिछेहाट होण्यामागची?
त्याचं कारण असं आहे की मुळातच सोलापूर जिल्हा हा Congress राष्ट्रवादीचा यापूर्वी बालेकिल्ला होता. या जिल्ह्यावर Congress विचारधारेचा खूप मोठा प्रभाव आहे. पाठीमागचा जर इतिहास काढला गेला साठ सत्तर वर्षाचा तर अनेक काँग्रेसचे नेते जे होते ते अतिशय धोरणी, मुत्सद्दी आणि स्वातंत्र्य काळापासून स्वातंत्र्य संग्रामात सहभाग घेतलेले होते. पूर्वी अंतरोळेकर असतील, भाई छन्नीसिंह चंदेले असतील, भीमराव जाधव गुरुजी असतील, अथवा दीनानाथ कमळे गुरुजी असतील अथवा आबासाहेब किल्लेदार असतील, ते डाव्या विचारधारेकडे जरी झुकलेले असले तरी नंतर इकडं हे होतंय. तुळशीदास जाधव असतील, ते शेतकरी कामगार पक्षाचे सुरुवातीला कार्यकर्ते होते, नंतर Congress मध्ये आले, Congress चे खासदार झाले. शंकरराव मोहिते पाटील असतील, शेतकरी कामगार पक्षामध्ये Congress मध्ये आले आणि चाळीस वर्ष त्यांनी Congress च्या नेतृत्वाखाली काम केलं. बाबुराव पाटील अनगरकर असतील अथवा शिंदे परिवार असेल, असे नामदेवराव जगताप सारखा मोठा मुरब्बी नेता Congress चा की जो जिल्हा एक हाती वीस पंचवीस वीस वर्ष आपल्या नेतृत्वाखाली चालवला, असे अनेक दिग्गज नेते Congress चे सोलापूर जिल्ह्यामध्ये होऊन गेले, ज्यांनी स्वातंत्र्य संग्रामापासून काम केलं आणि स्वातंत्र्य प्राप्तीनंतर या जिल्ह्याचं पंचवीस तीस वर्ष बऱ्यापैकी राजकारण केलं. त्यांच्या करंगळीला धरून जी काही नवी पिढी आली राजकारणामध्ये ती प्रामुख्यानं Congress मध्येच गेली आणि तिनेही आपलं बस्तान Congress मध्ये बसवलं. त्याच्यामध्ये सोलापूरचे सुशीलकुमार शिंदे असतील, नव्या पिढीचे नेतृत्व म्हणून चाकोते असतील, शिवदारे असतील, विगू शिवदारे दादा, बाबुरावांना चाकोते असतील, आप्पासाहेब काडादे असतील, पार्वतीबाई मल मलवंडा असतील, राजन पाटील असतील, सुधाकर पंत परिचारक असतील, असे जिल्हाभरातले सगळे नेते, जगताप घराण्याची दुसरी पिढी असेल, ही सगळी Congress मध्ये सक्रिय होती. बार्शीचे झाडबुके असतील, त्यामुळे त्या पिढीनं सुद्धा Congress मजबूत केलेलं होतं. याला धक्का बसला तो मोदीच्या उदयानंतर. मोदीच्या उदयानंतर सोलापूर जिल्हा हा केंद्र आणि राज्यात सुद्धा भाजपकडे कल्ल्याचा आपल्याला प्राथमिक दर्शनी, सकृत दर्शनी दिसतो. खासदारकी तर गेलीच, परंतु दुर्दैवानं सर्वाधिक आमदार सुद्धा भाजपाचे निवडून आलेले होते, भाजपच्या सुदैवानं आणि Congress च्या दुर्दैवानं. त्याच्यामध्ये सचिन कल्याण शेट्टी सारखा नवखा उमेदवार, विजयकुमार देशमुख चार टर्म आमदार आहेत भाजपच्या कमळ चिन्हाकडून, अथवा सुभाष बापू देशमुख हे तीन टर्म आमदार आहेत कमळ चिन्हाकडून, राजेंद्र राऊत हे कमळ चिन्हाकडून निवडून गेले. ज्या वेळेला केंद्रात आणि राज्यात भाजपाची सत्ता आली त्यावेळेला Congress आणि राष्ट्रवादीमध्ये जी दुसरी फळी धुमसत होती तिनं पक्षत्याग केला आणि ती भाजपमध्ये गेली आणि भाजपमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर भरती झाली की भाजप हा सगळ्यात मोठा पक्ष झाला आणि त्याचे पडसाद सोलापूर महापालिकेमध्ये उलटले, नगरपंचायत परिषदांमध्ये उलटले, नगरपंचायतींमध्ये उलटले, अगदी जिल्हा परिषदेमध्ये उलटले आणि बऱ्यापैकी Congress ची पिछेहाट व्हायला सुरुवात झालेली होती. ज्या लोकसभा निवडणुकीनंतर हे चित्र बदललं चौदाच्या, आत्ता पुन्हा दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत हे चित्र रिव्हर्स गिअरमध्ये जाते की काय अशी शक्यता निर्माण झालेली.
सर, आता विधानसभेच्या गणितांकडे येऊया. सोलापूर शहरामधनं प्रणिती शिंदेंना लीड तसं कमी मिळालं होतं, तर तिथे Congress ची आता काय परिस्थिती आहे?
अगदी खरं आहे. मग सोलापूर मध्य विधानसभा मतदारसंघामध्ये praniti shinde या तीन टर्म आमदार होते, त्यामुळे त्या मतदारसंघामध्ये त्यांना मोठ्या प्रमाणावर लोकसभेला आघाडी भेटेल असं सगळ्या राजकीय जाणकारांचं, कार्यकर्त्यांचं आणि स्वतः praniti shinde, सुशीलकुमार शिंदे यांचंही ते मत असावं. परंतु त्याला फार मोठ्या प्रमाणावर छेद दिला गेला. भाजपने तिथे जोरदार मुसंडी मारली आणि अवघ्या साडेनऊशे नऊशे ऐंशी मतांची आघाडी तिथं फक्त काँग्रेसला मिळाली. ही काँग्रेससाठी सगळ्यात मोठी चिंतेची बाब आहे. तीन टर्म आमदार असताना आणि त्या मतदारसंघावर मोठ्या प्रमाणावर मांड हुकूमत असताना सुद्धा काँग्रेसला हा मोठा धक्का बसला. तरी सुद्धा तिथून निवडणूक लढवू इच्छिणाऱ्या Congress कार्यकर्त्यांची कमी नाही. तिथं मोठ्या प्रमाणावर Congress कार्यकर्ते आजही उमेदवारासाठी इच्छुक आहेत. याशिवाय भाजपला काँग्रेसच्या बरोबरीने मतं मिळाली असा दावा करून भाजपचे कार्यकर्ते सुद्धा त्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर सक्रिय आहेत. याशिवाय शहरामध्ये आणखी दोन मतदारसंघ आहेत, त्याच्यामध्ये उत्तर सोलापूर मतदारसंघ आहे आणि दक्षिण सोलापूर मतदारसंघ आहे. त्यात थोडासा दक्षिणमध्ये ग्रामीण भाग येतो. इथं सुद्धा बऱ्यापैकी काँग्रेसकडे उमेदवारांची चाचपणी केली तर आत्ता त्यांच्याकडे संख्या तुलनेने जास्त आहे. आणि लोकसभा निवडणुकीमध्ये काय झालं, सुशीलकुमार शिंदे आणि praniti shinde या दोघांनीही एका पेंडीवर वीस पंचवीस गायीला आमिष दाखवलेला आहे. आता त्यांच्या पुढे सगळ्यात मोठं संकट तेच आहे की नेमकी ही पेंडी कुठल्या गायीच्या पुढ्यात टाकायची, आणि समजा ती एका गायीच्या पुढ्यात पडली तर बाकीच्या गायी नाराज होण्याचा धोका त्यांना मोठ्या प्रमाणावर सहन करावा लागणार आहे.